काय Shri Swami Samarth आशीर्वाद.
श्री स्वामी. आम्ही जेव्हा असं मान्य करून जप करतो स्वामींच्या नामाचा, की स्वामी नामातच आहेत, स्वामी सर्वत्र आहेत आणि ते नाम सुद्धा ते आतमध्ये बसल्याशिवाय ते त्यांच्याशिवाय येणारच नाही नाम सुद्धा.
नाही, आता हे तुम्ही जे नाम सांगताय ना आणि मी जे माझ्या या प्रवचनातला नाम हा जो काही केला याच्यात थोडा भेद आहे.
हा.
तिथे नामरूपात्मक प्रकृती सांगितली आहे आणि हे नामसाधनेमधले जे नाम आहे ते प्रत्यक्ष परमात्माच आहे.
हम्म हम्म. हा हा. हो हो.
हा, म्हणजे हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. कारण इथे काय झालं की नारदाने जे वर्णन केलं ना की बा मी चार वेद, इतिहास, Puran, शास्त्र हे सगळ्याचा मी पुष्कळ अभ्यास केला, तर हे नामरूपात्मक आहे. नामरूपात्मक म्हणजे प्रकृतीजन्य आहे ते.
हा हा.
आणि आपण भगवंत स्वामींचं नाम घेतो तर ते ह्या प्रकृतीच्या पलीकडे आहे.
हो.
तर हे समजणं आवश्यक आहे. कळालं?
तेच ते मान्य करून जर नाम घेतलं तर मग शंकेला जागाच राहत नाही.
नाही नाही, काही जागा नाही. काही नामस्मरण याच्या इतकं श्रेष्ठ साधन नाही. महाराज नेहमी म्हणतात की स्वामी हे श्रेष्ठ साधन आहे आणि स्वामी कृपा हे श्रेष्ठ उपलब्धी आहे.
हो. हो.
हे वाक्य त्याच्याकरताच म्हणतात ते. हा, छान. चला, आशीर्वाद स्वामी कृपा. बोला घाणेकर, बोला बोला. श्री स्वामी श्री स्वामी बोला बोला.
Shri Swami Samarth. अशीच एक नारद मुनींची गोष्ट स्वामींनी प्रेमतत्वामध्ये सांगितली आहे.
होय ना? हा हा, अच्छा, बरोबर आहे.
व्यास महर्षी सरस्वतीच्या काठावर बसलेले असतात आणि खूप गंभीर असे असतात, आनंदी नसतात.
हो हो, बरोबर आहे, बरोबर.
तेव्हा तिथे नारायण नारायण असा आवाज ऐकू येतो.
हा हा,
बघतात मागे वळून तर त्यांना नारद मुनी दिसतात.
बरोबर आहे, बरोबर.
आणि मग नारद मुनी त्यांना सांगतात की महर्षी, तुम्ही असे गंभीर आहात तर तुम्ही एक श्री विष्णूचं म्हणजे श्रीकृष्णाचं चरित्र लिहा, त्यातून तुम्हाला आनंद मिळेल.
हा, बरोबर आहे, बरोबर.
आणि मग व्यास महर्षींनी श्रीमद भागवत लिहिलं. अशी एक कथा सांगितली
आहे आहे, बरोबर आहे. म्हणजे त्या ठिकाणी नारदाची स्थिती जी आहे ना, आता मी वर्णन केलं त्याच्या पलीकडची आहे.
त्याच्या
त्याच्या आधीची स्थिती नारदाची अशी आहे. म्हणजे इथे जे तुम्ही सांगताय त्यात व्यासाची जी स्थिती आहे ती स्थिती इथे नारदाची झालेली आहे, म्हणून ते सनत कुमार त्यांना आता उपदेश करतायत.
हो. हम्म. बरोबर.
आणि तुम्ही सांगताय तो नारदाचा भाग जो आहे तो नारद परिपूर्ण भक्ती मार्गात गेलेला आहे आणि तो आता नारायण नारायण म्हणून तो भक्तीशी एकरूप झालेला आहे.
मग कसं आहे?
तर त्या स्थितीमधली तुम्ही सांगताय तो प्रसंग आहे. अर्थात त्या दोन्हीचा आशय एकच आहे.
एकच आहे. चला. श्री.
नमस्कार काका.
नमस्कार. हा, बोला.
काका, सनत कुमार म्हणजे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र ना?
अगदी बरोबर आहे. ते चार मानस पुत्र होते, सनक, सनंदन, सनातन, सनत.
हो. हा, सनत सनातन संदन, बरोबर.
तर ते चार होते आणि ते स्वयंभू होते, ते ब्रह्मस्वरूप होते.
हो, ब्रह्मस्वरूपच होत.
त्यांचं जन्म त्यांना हा
म्हणून तर नारदांना त्यांनी उपदेश केला या ब्रह्मविद्येचा, त्यामुळेच.
हा हा अगदी अगदी बरोबर आहे. छान.
नमस्कार.
Shri Swami.
नमस्कार.
हा बोला, पुढे बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. आशीर्वाद आहे, स्वामींची कृपा अखंड आहे. बोला.
स्वामींची कृपाच पाहिजे सर दादा. <chuckles>
हो, बस अखंड आहे. हा, तुम्हाला सगळ्या सर्वांवर महाराजांची कृपा आहे.
हा.
नेहमी स्वामीनाम घेत राहा, आपलं कर्तव्य करा आणि अखंड आनंदी राहा. आशीर्वाद.
हो हो.
स्वामी स्वामी. बोला मिलिंद, बोला मिलिंद.
काका, हे <clears throat> मला नाव आठवत नाही, पण ते एका Upanishad आपण मागे बघितलं होतं की अपरा परा अपरा विद्या. तर हे जे नारदांनी आत्ता सांगितले तर सगळं पराविद्या आहे. म्हणजे
नाही नाही नाही, नारदांनी आता जे वर्णन केलं ते अपराविद्या.
नाही, त्यांनी जे लिस्ट केलं की मी हे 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 अभ्यास केला आहे.
हा बरोबर आहे. आणि केनोपनिषद मध्ये हा उल्लेख आहे याचा की शौनक जे आहे ते अथर्वण ऋषीकडे जातात आणि ते म्हणतात, कारण शौनक ऋषी जे आहेत ते एका म्हणजे विश्वविद्यालयाचे ते प्रमुख होते आणि ते म्हणतात मी सगळ्या वेदांचा अभ्यास केला, चारी वेद, असंच हेच विवेचन आहे, हेच विवेचन आहे.
हा, प्रमुख होता. हेच विवेचन.
पण मला तरी पण अंतिम ज्ञान मिळालं नाही. हे सर्व विश्व कोणामुळे होतं, हे कोण आहेत असे, असं कोण म्हणजेच केन हा शब्द आहे, तर कोण आहेत असं ते प्रश्न तिथे विचारलाय. आणि मग तिथे पराविद्या आणि अपराविद्या, ही जी काही विद्या आहे, पूर्ण वेदाची विद्या जी आहे, वेदविद्या, ही अपराविद्या आहे.
अपराविद्या
जोपर्यंत शब्द आहे तोपर्यंत ती अपराच असणार. अपरा या शब्दाचा अर्थ अलीकडे जे डोळ्याला दिसतं ते, त्याला अपरा म्हटलेलं आहे. आणि जे दृश्याच्या पलीकडे अदृश्य आहे, अव्यक्त आहे, ती पराविद्या आहे. आलं लक्षात?
म्हणजे जे आपल्याला इंद्रियांनी अनुभूती होती त्याच्या, म्हणजे ते अनुभव नाही, त्याच्या पलीकडचा अनुभव.
हा, इंद्रियातीत, इंद्रियाच्या पलीकडे असलेला हा अनुभव. ठीक, आशीर्वाद.
श्री स्वामी.
Shri Swami Samarth. बोला.
Shri Swami Samarth काका.
हा बोला.
Shri Swami Samarth काका.
हो बोला बोला. Shri Swami Samarth बोला.
हा हा. नाही, फक्त तो आपला कृपा आशीर्वाद आहेच आहे, तो सतत राहू दे एवढीच प्रार्थना.
असणारच. जोपर्यंत तुम्ही महाराजांच्या अनुसंधानात आहे तोपर्यंत कृपा ही असणारच. ज्यावेळेस तुम्ही तो अनुसंधान सोडलं आणि तुम्ही कुठल्या तरी आसक्तीमध्ये गेले की तिथे मात्र अवघड पडेल. जो तुम्ही अनुसंधान तो पण महाराजांची अखंड कृपा राहणार.
हो हो. चालेल. Shri Swami Samarth.
आशीर्वाद आहे. Shri Swami Samarth. बोला. हा बोल उर्मिला बोल. आशीर्वाद. हा बोल. Shri Swami Samarth.
आसक्ती सुटावी अशी प्रार्थना आहे.
काय काय
ती सुद्धा आपल्या कृपेशिवाय होणार नाही. ती आसक्तीच सुटावी अशी प्रार्थना आहे आणि ती सुद्धा आपल्या कृपेशिवाय सुटणार नाही.
नाही, आसक्ती बरोबर आहे, आलं लक्षात.
आसक्ती.
तू काय म्हणाले लक्षात आलं.
हो.
आसक्ती सोडण्याकरता तर भगवंत बसलेत ना. काय
हा, भगवंत आहेतच की.
भगवंतामध्ये ही योजनाच अशी आहे की सगळ्या जीवाचं जो जीवभाव आहे आणि त्या जीवभावामुळे जी आसक्ती आहे त्या आसक्तीपासून तो अलिप्त व्हावा आणि अनासक्त स्थितीमध्ये त्याला पाठवण्याकरता म्हणून तो भोग देतात. ते अनुभव का देतात?
हो.
नाही तर मग आता सुख जे चालू असतं ना, ते सुखातून अधिक सुख अधिक सुख मिळालं तर त्याची आसक्ती वाढतच जाते.
हा.
मग त्याला कधी कधी काय करतात, त्या सुखातून मुद्दाम दुःखात टाकतात आणि मग त्याला अनुभव देतात की अरे तुला आता जे वाटत होतं ना ते सुख आहे, ते भ्रामक आहे बरं का, पण नुसतं भ्रामक आहे म्हटलं तर त्याला ते कळणार नाही ना. तर ज्यावेळेस त्याला दुःखात पाठवलं तेव्हा त्याच्या लक्षात येतं की आतापर्यंत आपण ज्याला सुख सुख म्हणत होतो ते मुळातून सुख नव्हतंच. आता हे अनुभव देण्याकरता भगवंत बसलेत आणि त्या अनुभवातून जर मनुष्य शिकला आणि पुढे जर गेला तर त्याची प्रगती आहे. पण माणसं पुष्कळदा काय करतात, अनुभव घेतात आणि पुन्हा तेच ते करतात आणि म्हणून तेच ते सांगावं लागतं. <laughs> असं आहे. ठीक आहे.
म्हणून अखंड आपल्या पायाशी राहावं लागतं बस.
हा, नाही, महाराजांची कृपा असंच आहे. हा, आशीर्वाद आहे, दोघींनाही आशीर्वाद. स्वामी बोला स्वाती, ते बोला स्वाती.
नमस्कार.
हा, आशीर्वाद आहे.
नमस्कार.
तब्येती काय म्हणतात? थांबा थांबा. हा, देशपांडे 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 बोला. हा, काय तब्येती आता कशा आहेत?
नमस्कार म्हणलं.
सगळे बरे दिसायला लागलेत.
हो, आज बरे आहोत आम्ही. आवाज अजून आहे
बरे आहेत ना? हा, तेच म्हटलं की काय झालं, माझ्या लक्षात आलं तिथे कुठेतरी काय झालं की ती जी पूजा अर्चा जे केली ना त्याच्यामध्ये त्या अर्चनामध्ये आता हे सांगू शकतील देशपांडे साहेब सांगू शकतील की जी पूजा करताना आपण म्हणतो आम्हाला थंडी वाटते, मग आपण गिझर सुरू करतो आणि गरम गरम पाणी अंगावर घेतो आणि देवाला अभिषेक घालताना त्याच्यावर थंड थंड पाणी टाकतो.
हा, हा, हा.
तो म्हणतो आता याला केव्हा कळणार ना, मग याला आता एक झटकाच देऊ आपण, काय तेव्हा त्याला कळेल.
Sorry sorry
आलं का लक्षात?
sorry sorry.
स्वामी जाणीव
खरं.
आता बरे.
करून दिली बरं वाटलं.
हा, काय म्हणाले?
जाणीव करून दिलीत बरं वाटलं.
आता बस तेच म्हणतो, आनंदी व्हा.
आता इथून पुढे असं नाही होणार.
नाही होणार, बस तेच म्हटलं.
पण आता हे थंडी आहे तोपर्यंत आणि वापरायचं ना, नंतर पुन्हा नेहमीप्रमाणे.
हा हा ना. हे बघा, सगुण भक्तीमध्ये आपण जे जे भोग घेतो की नाही, त्याचा सगळ्याचा विचार त्याची पूजा करताना केला पाहिजे.
हा हा.
आणि हा बोध तुम्हाला देण्याकरता ही घटना घडली, बाकी काही नाहीये. अजून
बर बर बर.
वा, पांढरं.
हो बेटा, हो चालेल, होईल, कमी होईल आता, काही काळजी नको करू. हा, हात तुझं पाहिला मी, आशीर्वाद आहे.
Swami Samarth.
जय Swami Samarth. बोला स्वातीताई, बोला स्वाती. हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार काका. आत्ता तुम्ही म्हणालात तसं अनुभव येतात, त्याच्यानी डगमगायला होतं काका. कारण भीती ते लक्षात येतं की आपण जे लक्ष आहे स्वामी कृपेचं ते किती लांब आहे आणि किती अशक्य आहे हे जाणवतं.
हा हा हा.
त्याच्यामुळे अनुसंधान कधी कधी डगमगतं.
नाही, तुम्हाला दिशा देण्याकरता ते अनुभव देतात.
पण हो, पण ते <laughs> त्यांची दिशा दाखवण्याचा अनुभवाचा पण हे जरा असं आपला स्वतःवरचा विश्वास की ते अनुसंधान घट्ट आहे की नाही हे जरा, but keeping in touch with you helps a lot.
<laughs> अगदी खरं आहे.
Because then ते हे नाही सुटत, मग ते धागा नाही सुटत, मग हळू हो.
की असं सुटण्याकरता म्हणून म्हणजे दुःख देण्याचं कारणच हे आहे की ज्याच्यापासून तुम्हाला सुख वाटत होतं की नाही, तर ते कसं भ्रामक आहे, कसं खोटं आहे हे दाखवण्या.
नाही नाही काका, दुःख नाही दिलं, दुःख नाही देत ते.
हा
ते मला आता जस्ट एक्झाम्पल म्हणून सांगते.
हा
आई एका दिवशी घरातनं निघताना आई आमच्या माझ्या घराच्या उंबरठ्याला हात लावून देवा स्वामींचं नाव घेते म्हणाली, Swami Samarth असं म्हणाली आणि तिचा पाऊल चुकलं आणि ती पडली अख्खी, म्हणजे अबाउट 2 जिने सोडून खालती पडली, 2 स्टेप्स खालती पडली आणि अशी उठली, माझ्याकडे बघून हसली आणि म्हणाली माझ्या बहिणीला, दे हात दे, बघत काय बसली आहे.
हा.
काहीही झालं नाही तिला, कुठे मुकामार नाही, काही नाही, काही नाही. आणि त्याच्या 1 सेकंद आधी माझ्या डोक्यात विचार होता की आपण जे सेवा, म्हणजे आपण जे म्हणतो की अनन्य सेवा हवी, ते कितपत आहे ह्याचा अनुभव हे आई समोर करून दाखवला आणि त्याच्याने मी डगमगली की I am nowhere in the way that my mom without any effort is there.
त्यांनी दाखवला तुम्ही. हा, नाही नाही, बोध घ्यायचा. हा.
नाही, एफर्ट लागतच नसतात, भाव लागतो.
ते सहज तुम्ही म्हणता ना, ते सहज भाव तेच. <chuckles>
आपण म्हणतो एफर्ट, जेवढे एफर्ट केला तेवढा अहंकार वाढला तुमचा. आणि पुन्हा आपण त्याच्यावर पुन्हा वाक्य म्हणतो, एवढं मी केलं आणि मला काहीच नाही दिलं म्हणून, म्हणजे पुन्हा अजून त्याच्या पुढचा अहंकार झाला.
हो.
त्यामुळे एफर्ट्स ही गोष्ट जी आहे ना, ही कर्तव्यापर्यंतच मर्यादित असावी, ती कर्तृत्वामध्ये जाता कामा नये. मी केलंय इथपर्यंत जाता कामा नये. तर ते माझ्याकडून करून घेतलंय भगवंतानी, इथपर्यंतच ते राहिली पाहिजे. म्हणजे तिथे कर्तव्य भाव असला तर ती मर्यादित योग्य आहे, पण ते माझ्यामुळे झालं आणि मी करतो की तिथे सगळे गडबड होऊन जाते.
हो. हो. हो.
हा?
पण ते आणतात, सोडत नाहीये तुम्ही, हे अजिबात सोडत नाही रे. फटके मारून मारून मार्गावर राहा.
मुळातून अस्तित्वच महाराजांचं आहे, दुसऱ्याचं अस्तित्वच नाही, तर ते कसे जोडतील?
हो, होय काका.
हा, त्या अस्तित्व मुळातून कोण आहे हे लक्षात घ्या ना. ते ते महाराज आहेत आणि दिसतं ते आपण सगळे दिसतो एकमेकाला.
हो. हो.
दिसणं म्हणजे काय, असणं नव्हे ना. तर आहेत ते महाराज आहेत, त्यामुळे ते तर जाऊ शकत नाही, ते अखंड राहणार आहेत आपल्यावर.
नाही. हो.
जोपर्यंत आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव आहे ना, तोपर्यंत तिथे महाराज आहेत हेच समजून घ्या.
महाराज आहे. हो. खरं. हो.
खूप छान, खूप आशीर्वाद, सगळे आनंदी राहा.
Thank you काका. कृपा. हो, हो.
घ्या.
हा, आई बोलते पण व्हिडिओ शेअर होत नाहीये.
बरं, काही हरकत नाही, बोला बोला, बोल बोल, ऐकतोय मी.
हा बोल, व्हिडिओ शेअर होत नाहीये.
काही हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही, बोल बोल.
आई बोल, हरकत नाही, ऐकू येते त्यांना.
ऐकू येते ना? हा बोल.
हा, ऐकू येते, बोल, नुसतं बस.
हा, आता हा दिसतंय, दिसतं पण आहे.
<laughs> तेच ते श्रद्धेचा भाग आहे हा सगळा.
हा, बोल बोल.
तुम्ही आत्ता जे सांगितलं ना, आपली जर श्रद्धा असली ना चांगली
हा हा,
ईश्वराबद्दल, त्यावेळेस मग आपली बुद्धी सुद्धा स्वच्छ होते. श्रद्धेचा भाग आहे हा सगळा, बरं का.
बरोबर आहे. श्रद्धा म्हणजे सर्वस्व हे श्रद्धेवरच अवलंबून आहे. श्रद्धा म्हणजे आणि धारणा तुमची जर आत्मतत्वाशी, परमेश्वर तत्वाशी एकरूप झालेली असेल तर गोष्टी या सहज होऊन जातात.
श्रद्धेवर.
आणि त्या धारणेमध्ये जर तुम्ही म्हणाल की मी नावाची वस्तू आहे माझ्यामुळे झालं, तर तिथे श्रद्धा कोसळून जाते.
ते तरी फार डेंजर आहे.
म्हणून श्रद्धा ही आपल्या अंतःकरणाचा विषय आहे आणि तो अंतःकरणामध्ये श्रद्धा ही मनापेक्षा बुद्धीमध्ये असावी. माणसं काय करतात, श्रद्धा मनात ठेवतात आणि बुद्धी त्याच्यावर परत अंकुश टाकते आणि म्हणते हे खरं कशावरून, पण तो ती बुद्धी विचारते मनाला प्रश्न, आणि मग आणि श्रद्धा डळमळीत होते.
हा, बरोबर आहे,
म्हणून नेहमी लक्षात ठेवा की श्रद्धेचं स्थान जे आहे ते मनाचं तर असावं, पण त्याच्यावर बुद्धीचंही असलं पाहिजे.
बरोबर बरोबर आहे.
आणि बुद्धीमध्ये श्रद्धा आली की मग ते कोणी काढून घेऊ शकणार नाही, ते अखंड आहे.
हा, नमस्कार काका.
हा, आशीर्वाद आहे. बोला बोला.
हा, मी माझं काय ऐकणं नाही झालं आजचं.
बर बर.
पण फक्त तेवढं ते एक स्थूलाकडून सूक्ष्माकडे जाणं किंवा निर्गुणाकडून सगुणाकडून निर्गुणाकडे जाणं जास्त चांगलं आहे. एक सुरुवातीचं तेवढं फक्त मी श्रवण करू शकले आज.
बर बर बर.
हा, आणि सांगायला आनंद होतोय की माझी मोठी मुलगी MDS first year चांगल्या मार्कांनी पास झाली.
बर. झाले का? छान छान.
हो हो हो, अवघड गेला होता पेपर तिला, पण स्वामी कृपेने स्वामींनी तिला म्हणजे तिच्या डिपार्टमेंटमध्ये ती फर्स्ट आली उलट, असं झालं.
अवघड गेल्यानंतर जर फर्स्ट येते तर सोपं गेल्यानंतर काय होते ते आता विचार आपण पुढच्या सेमिस्टरला पाहू.
<laughs>
हं?
हो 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 हो, चालेल चालेल, अशीच कृपा आपली राहू द्या बास.
महाराजांची अखंड कृपा आहे.
हा, हा.
हा, माधुरी ताई बोला. माधुरी हल्लाट बोला. माधुरी बोला.
Shri Swami Samarth.
हा, बोला बोला.
आणि हा भोगी आणि संक्रांतीच्या तुम्हाला आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
खूपच छान होतं.
हा.
स्थूलाकडून सूक्ष्माकडचा प्रवास आणि जीवाला आणि जडाला जर तो खालच्या स्तरावर असेल मनापर्यंत तर कर्तृत्वाच्या अहंकारामध्येच तो बुडून जातो आणि मग विकल्प तिथं त्या तिथपर्यंत विकल्प असतात.
हो.
आणि तुम्ही आता जसं सांगितलं की बुद्धीमध्ये त्याला स्थित केलं एकदा, स्वरूपा हे बुद्धीच्या जास्त जवळ आहे आणि मध्येच सगळ्या वासना असतात, वासनामधूनच कामना आणि आसक्ती निर्माण होते.
हा हा. बरोबर.
पण त्या बुद्धीच्या तिथंच त्यांना छाटलं, तिथं क्षय केला वासनांचा आणि त्याला एकदा स्थित केलं आणि सतत आत्मा परमात्माच्या अनुसंधानात राहिलं तर मनाची
अगदी. हा. हा. बर. तो त्याला कुठली शंका राहणार नाही, तो नेहमी अखंड आनंदात राहील. मुळात बुद्धीला दोन भाग आहेत.
हो हो.
एक जो आहे तो म्हणजे भोगबुद्धी आहे. तुम्हाला भोग प्राप्त व्हावे, तुम्हाला सुख प्राप्त व्हावं, अशा प्रकारची एक बुद्धी सर्वसाधारणपणे पाहायला मिळते.
हम्म.
काय?
हो. हम्म.
आणि दुसरी ती आत्मबुद्धी आहे. म्हणजे त्या ठिकाणी त्या बुद्धीमध्ये ज्यावेळेस श्रद्धा अतिशय दृढपणे प्रस्थापित केली तर त्याची धारणा होते की माझं अस्तित्व म्हणजेच परमात्म्याचं आहे, माझं अस्तित्व हेच जे अखंड असणारं जे काही अस्तित्व आहे ते माझं या देहाचं नव्हे तर देहाला ज्याने धारण केलेलं आहे, देहाच्या माध्यमातून जो पूर्ण नियंत्रण करतो तर ते अस्तित्व आहे.
हम्म.
हे त्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला जर झाली तर आपली श्रद्धा ही बुद्धीमध्ये प्रस्थापित होते आणि बुद्धीमध्ये एकदा प्रस्थापित झाली तर ते कोणालाही हलवता येणार नाही. मग मात्र बरोबर ती चालत राहील.
हो.
हो, हो. आणि हे पण छान होतं की जेव्हा निशब्द होतो आपण तेव्हा त्याचा साक्षात्कार होतो.
हो, त्याशिवाय होणारच नाही ना.
आणि
शब्द जोपर्यंत चालू आहेत ना तोपर्यंत तुमचे इंद्रिय चालू आहेत, सगळे मन चालू आहे, चंचल चित्तातली शब्द.
हा. हो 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 हो. तर जेव्हा हो, आणि त्याचा अनुभव पण घेतो महाराज, जेव्हा ओंकार साधनेमध्ये शांत बसतो आपण आपण तेव्हा जितकं जास्त आतमध्ये आणि डीप मध्ये जाता येतं आणि तेव्हा अजून जास्त छान वाटतं त्यानंतर.
हा, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हा, खूप छान, धन्यवाद.
आशीर्वाद आहे, स्वामी कृपा. अभिजित बोला. अभिजित.
Shri Swami Samarth.
ते अभिनंदन पहिल्यांदा तुमचा.
नाही काका, तुमचे आशीर्वाद आहेत. <laughs>
पार्थ जो आहे तो सगळ्या, हा खूप आशीर्वाद आहे.
Shri Swami Samarth काका.
हा, खूप आशीर्वाद.
आणि पार्थ CA पूर्ण झाला.
हो, मग काय प्रश्नच नाही. CA त्यांनी केलं म्हणजे मोठी. अजून एक आमचे वेलंगी आहेत, त्यांची मुली याच वेळेस ती पण CA झाली. आणि हा, वेलंगी आमचे येतात ना स्क्रीनवर येतात.
हो का, बरं. हो हो, असतात ना, विलंगी असतात.
हा, त्यांची मुलगी सुद्धा झाली ती.
हो हो.
आणि पार्थही CA झाला, मला खूप आनंद झाला. पार्थला सुद्धा खूप खूप माझे आशीर्वाद सांगा, खूप अभिनंदन आहे.
हो काका,
आणि
तुमचे आशीर्वाद आहेत काका, खूप छान चाललंय सगळंच. प्रियंकाचंही छान चाललंय.
छान.
आणि pravachan काका खूप सुंदर होतं आजचं, म्हणजे खूपच छान आहे होता.
हा. <laughs>
ते करस साधेचा खूप सुंदर होता. संध्याकाळचं खूप छान चाललंय.
हा, छान छान.
संध्याकाळचा विषय पण खूप चांगला झालाय.
खूप चांगला चालू आहे.
हो.
आणि निलिमा काय म्हणते, बरी आहे का?
हा, हो हो काका, खूप बरी आहे.
हा, छान आहे.
आणि आता सध्या हे ह्याचं प्रतिष्ठापनेचं काम चाललंय.
हो, त्यामुळे त्याच्या त्याही वातावरण तयार झालेलं आहे त्याचं.
खूप छान तयार झालंय सोसायटीमध्ये आणि चांगलं वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय त्याच्यामुळे.
हो. खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये जे सगळे लोक एकत्र येतात ना, तोच त्याच्यात मोठा भाग आहे की
हा, तो हो हो हो.
हो
सगळ्यांचे एक विचार असतो की हा रामचंद्र जे आहेत ते आमच्या सर्वांचे आहेत, असा विचाराचा जो विषय असतो ना, तर तो
विषय असतो खरं आहे. हो हो. सगळे जाती धर्म सगळे सर्व सगळे जाती बंधनं सोडून आपले सगळे एकत्र येत आहेत.
हा हा,
खूप छान वाटतं सगळंच एकत्र येत.
ती खूप मोठी गोष्ट आहे अगदी.
हो हो. 22ला मोठा कार्यक्रम ठेवलाय आपण सोसायटीत.
हो हो. तो ठेवलाय का आपल्या अमित ब्लूमफील्ड मध्ये?
आशीर्वाद ठेवलाय कार्यक्रम. तर तुमच्या आशीर्वादाने सगळं होईल छान, खात्री आहे आम्हाला.
छान. माझे खूप आशीर्वाद आहे त्या कार्यक्रमाला, खूप छान होईल.
<laughs>
मला हे व्हिडिओ वगैरे पाठवा जरूर.
हो काका,
हा,
नक्की काका, नक्की.
हो हो काका.
श्री स्वामी समर्थ.
खूप आशीर्वाद.
Swami Samarth.
श्री स्वामी.
बरं.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. आशीर्वाद आहे बेटा. काय म्हणता अजून? हाताचं बरं नाही झालं का अजून?
नाही अजून, आता सोमवारी काढणार आहे.
बर बर, बरं वाटतंय ना तुला? हा,
हो, बरं आहे म्हणा.
हो, बरं आहे.
स्वामींची कृपा अखंड राहो तुम्हा सर्वांवर. हा, आम्ही बरं आहे सगळ्यांना.
Shri Swami Samarth.
हो, बरं आहे, बरं आहे. Shri Swami Samarth.
बाय. Swami Samarth. Shri Swami. बोला राहुल, डॉक्टर राहुल साळुंके बोला. हा, आशीर्वाद आहे खूप. गणेश आशीर्वाद आहे खूप. हा, खूप छान. महाराजांची कृपा अखंड राहो.
चला आपण आता थांबूया का इथे? हा, त्याच्यानंतर आपण पुढच्या रविवारी भेटू. चला ठीक आहे. अवधूत चिंतन.
हॅलो काका.
प्रणव प्रणव बोल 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 बोल.
हा, एक मिनिट हो का. हॅलो.
हा बोल बोल बोल.
हो का, नमस्कार.
हा, आशीर्वाद आहे दोघांनाही, खूप आशीर्वाद आहे. दोघं मिळून येणार आहात माझ्याकडे. हा, खूप आनंद आहे, अगदी खूप छान.
हो हो येतो. हो हो, येतो जोडीला.
महाराजांची आता हा जोडीने या तुम्ही, आशीर्वाद द्या.
हो हो
तुम्ही आज येणार होते ना?
हो हो. हा, येणार होतो आज, पुढल्या वेळेस ठरलं.
या पुन्हा. काय हरकत नाही. हा चला, आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद.
धन्यवाद.
हा, बोला मकरंद बोला.
काय नाही, सद्गुरूंना नमस्कार करण्यासाठी.
खूप आशीर्वाद आहे महाराजांची, अखंड कृपा आहे तुमच्यावर. आणि अखंड कार्यरत राहा बस. महाराज कृपाच कृपा आहे, सगळ्या दिशेने कृपेचा वर्षाव आहे. आपण त्या कृपेला अखंड उपलब्ध राहावं आणि ते उपलब्ध राहण्याचे एकच मार्ग आहे, तो म्हणजे अखंड नाम साधना करत राहावे बस. स्वामी स्वामी नाम इतकं श्रेष्ठ अजून काही नाही जगामध्ये.
सद्गुरू.
प्रत्येक कार्यामध्ये माझ्या शुभेच्छा, आशीर्वाद आणि अखंड यश मिळत राहो.
सद्गुरू.
स्वामी स्वामी.
इंद्र.
3000 दुसऱ्यांच्या नातेवाईकांचे, जुन्या सायकलचे, ते जमा झाल्यावर जे उरतील ते मी टाकणार आहे.